तर पुणे शिवशाहीमधील बलात्काराच्या घटनेनंतर एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. पुणे बस स्टँडमध्ये उभ्या असलेल्या बसमध्ये चक्क कॉन्डम्स आणि चादरी, गांजा, दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत. पुण्यामध्ये रात्रीच्या वेळेस जुन्या बसमध्ये नक्की काय घडतंय हे या निमित्तानं आता समोर आलेलं आहे आणि अतिशय धक्कादायक असा हा तपशील आपण पाहतोय. पुणे बस स्टँडवर रात्रीच्या वेळेस नक्की काय सुरू असतं, बसमध्ये नक्की काय सुरू असतं असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. पुण्यामध्ये रात्री साडेपाच पहाटे साडेपाच वाजता एका तरुणीवर बसमध्ये बलात्कार झाला आणि त्यानंतर आपण या जुन्या बस स्वारगेट बस स्थानकामध्ये उभ्या असलेल्या ज्या जुन्या बस आहेत त्या जुन्या बस पाहतोय. त्या बसमध्ये कॉन्डम्स आणि चादरी आणि महिलांचे कपडे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आपण जर बघितलं ही बस आहे आणि या बसमध्ये अ, अक्षरशः कोंडम पडलं असल्याचं vasant More यांचं म्हणणं आहे. या बसमध्ये काय प्रकारे आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी आता पोलीस अधिकारी जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी हे कोंडम जे आहेत ते पाहायला मिळतात. एकंदरीतच या बसमध्ये काही कपडे जे आहेत ते टाकण्यात आलेले आहेत. या बसची अवस्था आपल्याला या ठिकाणी कशा अवस्थेत ही बस आहे आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच काही कपडे आहेत, या साड्या पण यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. साड्या असतील, पॅन्ट असतील, अ, सर्व कपडे आणि त्याचबरोबर कोंडम जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळतात. ही गाडी पूर्णतः कशा पद्धतीने या गाडीचं लॉजिंग करण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय. एकंदरीतच या ठिकाणी कोणतरी असू शकतं. पोलीस अधिकारी सध्या या बसेसची पाहणी करताना पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणावरती कोंडम जे आहेत ते या बसमध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळतात. पोलिसांकडून ही सगळी पाहणी जी आहे ती सध्या सुरू आहे. एकंदरीतच vasant More यांनी जे आरोप केले होते, काही बसेस ज्या आहेत त्या या ठिकाणी लावून देण्यात आलेल्या आहेत आणि या बसेसचं पूर्णतः लॉजिंग जे आहे ते करण्यात आले असं त्यांचा आरोप होता आणि त्यांनी सुरक्षा रक्षकाची केबिन जी आहे ती पूर्णतः फोडलेली आहे. त्यामुळे vasant More यांचा रोष जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर बघितलं तर vasant More स्वतः या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत आणि ते सगळं या घटनेची पाहणी करतात. बसेसमध्ये नेमकं काय आहे काय नाही हे दाखवण्याचा प्रयत्न आपण साम टीव्ही वरती करतोय. vasant More स्वतः या बसेसमध्ये गेलेले होते आणि त्यांनी सांगितलं की आपण जर आपल्या प्रेक्षकांना पूर्णतः या ठिकाणची माहिती जी आहे ती दाखवलेली आहे, समोरचं चित्र जे आहे ते दाखवलेलं आहे. मोठ्या प्रमाणावरती या Shivshahi बसमध्ये कोंडम जे आहेत ते पडलेले आहेत आणि अशा पद्धतीने या बसची अवस्था पाहायला मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.